Sanyukta Maharashtra News मध्ये आपलं स्वागत आहे. उपेक्षित समाजांना न्याय, नऊ सभागृहांना मंजुरी. तम्मनगौडा रवी पाटील यांच्या प्रयत्नातून चार कोटींचा निधी. जत ग्रामपंचायत व नगरपालिका स्थापनेपासून वंचित असलेल्या जत शहरातील उपेक्षित जातींना भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी न्याय दिला आहे. त्यांच्यासाठी नऊ सभामंडप मंजूर करून आणले आहेत. जत शहरासाठी विविध कामांना चार कोटी रुपयांचा निधी नगर विकास खात्याकडून मंजूर करून आणला आहे. भाजपची जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील व भाजपचे जतमधील नेते यांनी जत शहरातील अपेक्षित समाजाला न्याय देण्याची महत्त्वपूर्ण भूमिका घेतली आहे. जत शहरातील ब्राह्मण, गोंधळी, वडार, डवरी, नाभिक, परीट, कोळी, कैकाडी अशा नऊ समाजातील समाज बांधवांसाठी सभागृहांना मंजुरी देण्यात आली आहे. आजखेर या समाजाला समाज मंदिर अथवा सभागृह नव्हते. या उपेक्षित समाजासाठी निधी मंजूर केला आहे. याशिवाय ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय यांच्यासाठीही सभागृह मंजुरी देण्यात आली आहे. याशिवाय जत शहरातील रस्ते, मुस्लिम दफनभूमीमधील वजूखाना यांच्यासाठी तब्बल चार कोटी रुपयांचा निधी नगर विकास खात्याकडून मंजूर केला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभा निवडणूक प्रमुखांना हा निधी खासबाब म्हणून दिलेला आहे. वैशिष्ट्यपूर्ण अनुदानातून दोन कोटी पंचावन्न लाख रुपये व विशेष रस्ता अनुदानातून एक कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या कामांना मंजुरी देण्यात आली आहे. मंजूर कामे पुढील प्रमाणे: वाचनालय चौक येथील मारुती मंदिर येथे सभामंडप बांधणे वीस लक्ष, नाभिक समाज सभागृह बांधणे दहा लक्ष, प्रजापती ब्रह्मकुमारी शांती सभागृह बांधणे पंधरा लक्ष, गोंधळी समाज सभागृह बांधणे वीस लक्ष, वडर समाजगृह बांधणे पंधरा लक्ष, दत्त मंदिर ब्रह्मणपूर येथे सभामंडप बांधणे पंधरा लक्ष, कैकाडी समाज सभागृह बांधणे पंधरा लक्ष, परीट समाज सभागृह बांधणे पंधरा लक्ष, कोळी समाज सभागृह बांधणे तीस लक्ष. प्रभाग क्रमांक दहा येथील शिवलीला कॉलनी येथे अंतर्गत गटार करणे व अंतर्गत रस्ते करणे साठ लक्ष, मुस्लिम समाज स्मशानभूमी वजूखाना करणे विठ्ठल नगर येथील पंधरा लक्ष, मोरे कॉलनी दुय्यम निबंधक कार्यालय समोरील ओपन स्पेस विकसित करणे पंचवीस लक्ष, कडिवणा जत येथील अंतर्गत रस्ते सिमेंट ट्रिमिक्स रस्ते तयार करणे तीस लक्ष, मधुकर शिंदे घर ते मेसाजी खांडेकर घर सिमेंट रस्ता तयार करणे तीस लक्ष, श्रीमंत साळे घर ते दुय्यम निबंधक कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यापर्यंत सिमेंट रस्ता तयार करणे तीस लक्ष. प्रभाग क्रमांक नऊ येथील बबन देशपांडे घर ते राजू काळगीर घर रस्ता ट्रिमिक्स करणे पंधरा लक्ष. प्रभाग क्रमांक दहा येथील साईलीला कॉलनी येथे अंतर्गत गटार करणे व अंतर्गत रस्ते करणे चाळीस लक्ष.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.